उभा आहे. गणेश पैलवान तुमची राहिली, आता तुम्ही तयारीला लागा. ही अविनाशची कुस्ती दोन्ही पैलवान आखाड्यात येऊन थांबलेली आहेत आणि ओंकारची आणि दिगंबरची कुस्ती सुरू होते. काय अडीच हजाराच्या कुस्त्या राहिलेल्या आहेत. समाधान काळेची कुस्ती राहिलेली आहे, केशव पवारची कुस्ती राहिली आहे. केशवची लागली कुस्ती तुषार जाधव बरोबर.
केशव चल केशव.
वजनाला वजन, उंचीला उंची आणि वजन गटातलाच इंडिया चॅम्पियन आहे तिथं प्रकाश गंधडे.
केशव बरोबर आहे.
आणि पट काढून कब्जा घेतला तुषारचा केशवनं.
केशव बॅक टाक. केशव बरोबर आहे.
शाबाश.
बार आहे.
शहाजी बंडगर महाराज, संताची संगती मनोमार्गी गती अकळावा श्रीपती येणे पंदे. शहाजी बंडगर महाराज यांनी कॉमिटीचं कौतुक केलं. संत कृपा झाली आणि इमारत फळाली. मला शंभर रुपये बक्षीस. कुठं आहेत महाराज शहाजी महाराज? हा फेटा घेऊन या. तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेचे ध्यान. पंढरीच्या पांडुरंगाची नितांत भक्ती करणारी माणसं तिथं.
चल केशव. राम राम बस रे.
आता कुस्ती सोडू देत नाही बापा.
शाबास, दाब दाब दाब.
कोण? लक्ष्मण सलगर महाराज आले होते, कुठं बसलेत, कुठे गेलेत का आहेत मला काय कळना नाही.
चल केशव. ए मध्ये घे बस काय डाव डाव बाय डाव बस डाव.
त्यांना बोलवलं सगळं पण आले नाही.
शर्ट घालणं तर आहे लहान
केशव आणि तुषार सुंदर कुस्ती चाललेले.
ए आपण
हिंद केसरी आखाडा बामणीचा तुषार आणि गंगावेश तालमीचा केशव.
देव मारीन मग.
प्रकाश भैया बरं का. हा शहाजी कदम, तुम्ही कुस्तीकडे पाहिजे होता हो. तुम्ही लोंपाटमध्ये होता का? कुस्तीला अशा उंचीची पोरं गरजेची असतात, जास्त काळ टिकायला पाहिजे. काय काही पैलवान लय देखणे आहेत, लय उंची आहे, लय तब्येत आहे, पण असं नावारूपाला यायच्या अगोदर कुस्तीला रामराम. आणि केशव विश्वास हरगुलेचा.